आपण जाणार आहोत वैभव, आपले प्रतिनिधी vaibhav parab आपल्यासोबत आहेत. वैभवकडे जाऊयात ताज्या अपडेट्ससाठी. वैभव, तुमच्याकडे काय अपडेट्स आहेत? वैभव.
प्रसन्न, आपण सर्वांनी NSA dome मधली आसन व्यवस्था पाहिली, परंतु तेवढे कार्यकर्ते मावणार नाही म्हणून खास करून palace hall आहे, दोन palace hall आहेत, त्या पॅलेस हॉलची व्यवस्था आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. कार्यकर्ते मोठ्या प्रचंड संख्येने येणार आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळेच खास करून ह्या पॅलेस हॉलची व्यवस्था देखील इकडे खास कार्यकर्त्यांसाठी करण्यात आलेली आहे. जर हा हॉल बघितला, हा संपूर्ण वातानुकूलित हॉल आहे. इकडे देखील जवळपास शेकडो कार्यकर्ते बसू शकतात आणि त्या शेकडो कार्यकर्त्यांसाठी खास LED स्क्रीनची व्यवस्था देखील इकडे करण्यात आलेली आहे. हा palace hall 1 आहे, अशाच प्रकारचा palace hall 2 आहे, तो देखील इकडे ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून कुठल्याही कार्यकर्त्यांना ऊन, वारा, पाऊस याचा कुठलाही त्रास होऊ नये याची पूर्णपणे खबरदारी आहे ही दोन्ही पक्षांकडून ठेवण्यात आलेली आहे. red carpet टाकण्यात आलेला आहे VVIPसाठी आणि त्यामुळेच आजचा हा कार्यक्रम काहीसा खास आहे. त्यामुळेच या सगळ्या जर आसन व्यवस्था असेल, LED screens असतील, sound system असेल, VVIP साठी red carpet असेल, ह्या सगळ्या व्यवस्था जर पाहिल्या तर तयारी आहे किती जोरदार आहे, कुठेही कोणाला कमी पडणार नाही याची खबरदारी आहे ती घेण्यात आलेली आहे. आता आपण आलेलो आहोत प्रसन्न palace hall 2 मध्ये. हा देखील हॉल आहे तो पूर्णपणे वातानुकूलित आहे, मोठ्या प्रमाणात आसन व्यवस्था आहे ही ती इकडे ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी देखील हे आमने सामने हॉल आहेत, इकडे देखील LED स्क्रीनची व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे. म्हणजे जे जे कार्यकर्ते येतील त्या त्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची उणीव भासू नये याची खबरदारी आहे ती raj thackeray आणि uddhav thackeray या दोन्ही भावांकडून घेण्यात आलेली आहे, कार्यकर्त्यांकडून घेण्यात आले. म्हणजे अतिशय बारकाईनं कार्यकर्त्यांसाठी येणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाची खबरदारी आहे ती प्रसन्न या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.